नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईव्ह. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. पंतप्रधान मोदी पंजाबमधील पूरग्रस्त भागांना मंगळवारी भेट देणार. उपराष्ट्रपती पदासाठी मंगळवारी निवडणूक, तर आज होणार रंगीत तालीम. एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली शिवसेना खासदारांची दिल्लीत बैठक, तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी रणनीती ठरणार. जम्मू काश्मीरमधील कुलगाममध्ये दहशतवादी आणि सुरक्षा पथक यांच्यात चकमक, तर एक ऑफिसर ठार तर तीन जवान जखमी. एन I A ची धडक कारवाई, जम्मू काश्मीरमध्ये बावीस ठिकाणी धाडी. मुंबईत ई वॉटर टॅक्सी सेवा बावीस सप्टेंबर पासून सुरू होणार, तर गेटवे ते जे एन पी ए प्रवास केवळ चाळीस मिनिटात होणार. मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात भुजबळ आज किंवा उद्या कोर्टात जाण्याची शक्यता, तर कायदेशीर सल्ला घेऊन अंतिम निर्णय घेणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार कैलास पाटील शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. उल्हासनगरमध्ये पालिका निवडणुकीसाठी टीम ओमी कलानीची शिवसेनेसोबत युती, तर शिंदेंच्या शिवसेनेच्या ताकदीत वाढ. भारताने कोरियाला चार एक ने हरवून आशिया कप हॉकी स्पर्धा जिंकली, तर हॉकी विश्वचषकासाठी झाला पात्र.